नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटलांची मुंबईची स्वारी होणार यशस्वी. जालना अंतरवाली सराटीपासून तर मुंबईपर्यंत सर्वच 18 पगड जातींमधील जनतेने चौका चौकात दाखवला. जरांगे पाटलांच्या एकनिष्ठ गरीब मराठ्यांसाठी लढ्याला आपला देखील पाठिंबा आहे. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान कडाक्याच्या थंडीमध्ये स्वखर्चाने जेवणाची सोय असो वा राहण्याची सोय असो, कुणालाही त्रास न देता जरांगे पाटलांनी जो गरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा लढा उचलला आहे त्याला बाकी मात्र महाराष्ट्रातील सर्वच 18 पगड जातींमधील जनतेने पाठिंबा दिला आहे. ओबीसी असो, दलित असो, आदिवासी असो, सर्वच जनतेने चौका चौकात जरांगे पाटलांचा फुलांनी वर्षाव करून कोणीतरी गरीब मराठी माणसांसाठी पुढे आलं. यात राजकारणाचा काही विषय नाहीये. जे राजकारणी लोक समाजामध्ये तेढ निर्माण करून वाद निर्माण करत आहेत, तर आता जनतेलाच कळलं की जरांगे पाटलांचा मुद्दा कोणाच्याही आरक्षणाला धक्का लावायचा नाहीये आणि जर असं झालं तर पाटील स्वतः त्याला विरोध करतील. त्यामुळेच महाराष्ट्रातील सर्वच वर्गातील जनतेने मात्र जरांगे पाटलांचा हा लढा बघितला. संपूर्ण समाज पाठीमागे असताना देखील जरांगे पाटलांनी कोणत्याही राजनेत्याच्या दबावाखाली येऊन आपला निर्णय त्यांनी बदललेला नाहीये, कुणाच्याही चालींना ते मॅनेज झालेले नाहीये. त्यामुळे शिवसेना शिंदे गट असो, भाजप असो, काँग्रेस असो, सर्वच पक्षातल्या पक्षश्रेष्ठींना मात्र जरांगे पाटलांपुढे नतमस्तक व्हावं लागले आणि आपला पाठिंबा दर्शवावा लागला. तर सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे कडाक्याची थंडी, त्यात मुंबईची स्वारी आणि माता भगिनी तरुण मंडळ तरी जरांगे पाटलांच्या पाठीमागे ताटकणेने उभे. हे चित्र बाकी सर्वच महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या मनाला भारावून टाकणारं आहे. त्यामुळेच आता जरांगे पाटील मुंबईत पोहोचण्याआधीच मराठा आरक्षण देणार हे महाराष्ट्रातल्या 18 पगड जातींमधल्या जनतेने दिलेल्या पाठिंब्यावरून निश्चित झालंय, हे बाकी स्पष्ट आहे. तर मित्रांनो, जरांगे पाटलांनी उचललेला मराठा आरक्षणाचा लढा आणि त्यासाठी हा अंतिम लढा एवढ्या थंडीत जनतेला सोबत घेऊन मुंबईकडे येण्याआधीच सरकार मराठ्यांना आरक्षण देणार की असेच खेळवत राहणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.